नमस्कार, मी डॉक्टर कविता किशोर चौतमल. दोन हजार सतरा या निवडणुकीमध्ये अ, सुरुवातीला अ, महापौरांसाठी मागासवर्गीय महिला आरक्षण होतं आणि पक्षाने त्यावेळेला सुरुवातीला मी मला संधी दिली महापौर म्हणून, त्याबद्दल मी पक्षाचं पूर्णपणे आभार व्यक्त करते. अ, आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब आणि सन्मान्य प्रशांतदादा ठाकूर साहेब यांनी जो काही माझ्यावर विश्वास ठेवला त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे आभार व्यक्त करते. आणि त्यानंतर पुन्हा एकदा अ, कुठलंही आरक्षण नसताना महिलांसाठी खुला वर्ग असताना त्यावेळेला पुन्हा परत एकदा अडीच वर्ष मला महापौर होण्याची संधी पक्षाने दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा मी त्यांचा खूप खूप आभार व्यक्त करते. त्या अ, म्हणजे चॅलेंजिंग काळ माझ्यासाठी होता. सुरुवातीच्या काळामध्ये पनवेल महानगरपालिका नावाने स्थापन झालेले असल्यामुळे सिडकोकडनं हँडओव्हर असेल, गावठाणातील कामं असेल, तसेच अ, विविध भागातली कामं असेल, ते अतिशय अ, म्हणजे खूप अ, आम्हाला सुरुवातीला त्रास झाला. ज्यामध्ये सिडकोकडनं आम्ही विविध प्लॉटचे हस्तांतरण करून घेतले, गार्डन प्लॉट असतील, मैदानं असतील, त्यामध्ये आपण विकास कामं चालू केली. त्याचबरोबर पाणी पुरवठा हे आतापर्यंत सिडकोकडे होतं, रोड सिडकोकडे होते, ते हळूहळू हँडओव्हर करून त्याचे कामं आम्ही केले. रिसर्फेसिंग असेल, पाण्याचं जेव्हा हँडओव्हर केलं तेव्हा कळलं की पाण्याच्या ज्या पाईपलाईन आहेत त्या खूप जुन्या झालेल्या होत्या. जवळजवळ चाळीस वर्षापासून ही एम जे पीची पाईपलाईन पनवेलमधून जात होती आणि अतिशय बऱ्याच ठिकाणी तिला गळती झाल्यामुळे अ, नवीन पनवेल किंवा कळंबोली आणि खारघर सारख्या भागामध्ये खूप सगळ्या पाण्याच्या समस्या होत्या. परंतु सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पाठपुराव्यामुळे एम जे पीने साडेचारशे कोटीचं अमृत योजनेचं टेंडर काढलं आणि आज जवळजवळ चार वर्षानंतर अ, हे काम पूर्णत्वास येत आहे आणि अ, येत्या काही महिन्यामध्ये पनवेलला शंभर एम एल डी पाणी वाढून मिळणार आहे आणि नक्कीच ह्या पाण्याच्या सगळ्या समस्या दूर होणार आहेत. त्याचबरोबर आरोग्याच्या बाबतीमध्ये आपण बघितलं तर जवळजवळ अकरा प्राथमिक आरोग्य केंद्र पनवेल महानगरपालिकेने विविध या ठिकाणी स्थापन केले आहेत. त्याचबरोबर आपल्या पालिकेचं स्वतःचं कुठलंही हॉस्पिटल नव्हतं, केवळ उपजिल्हा रुग्णालयामध्ये आपल्याला कोरोनासाठी किंवा इतर काही सुविधांसाठी जावं लागत होतं. आता आपण बघत आहात की असुडगाव येथे सेक्टर अठराला पनवेल महानगरपालिकेचं स्वतःचं असं साडेचारशे बेडचं हॉस्पिटल आपण अ, आपल्या प्रयत्नाने ते उभं राहत आहे. त्याच्यामध्ये मॅटर्निटी असेल, हार्ट असेल, कार्डियाक, ऑर्थोपेडिक सगळ्या सुविधा एका छताखाली आपल्याला मिळणार आहे. असे विविध प्रकारचे कामं आपण केलेत. तसंच महिलांसाठी विविध प्रकारचे प्रशिक्षण, स्कॉलरशिप, बचत गटांना लोन देणे असे विविध कामं आपण केलेले आहेत. अ, नक्कीच पुन्हा एकदा पक्षाने आम्हाला संधी दिली आहे, तर मी पक्षाचे पुन्हा एकदा आभार मानते की आपण मला पुन्हा एकदा संधी दिली आहे. नक्कीच मी पनवेलकरांच्या सेवेसाठी पुन्हा एकदा अ, रुजून अ, प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करेन. नव्वद टक्क्याच्या वरती काम पूर्ण झालेलं आहे एमजेपीचं आणि शंभर एम एल डी पाणी हे प- काम पूर्ण झाल्यानंतर आपल्याला इथे मिळणार आहे. म्हणजे पाण्याची समस्या ही आपली खरंच दूर होणार आहे. पाईप. नमस्कार. भारतीय जनता पार्टी तसेच शिवसेना, राष्ट्रवादी, आर पी I महायुतीचे वॉर्ड नंबर सोळाला आम्ही चार उमेदवार उभे आहोत. वॉर्ड नंबर सोळा अ मध्ये राजश्री महेंद्र वावेकर, वॉर्ड नंबर सोळा ब मध्ये मी डॉक्टर कविता किशोर चौतमोल, त्याचबरोबर क मध्ये उभे आहेत सन्मान्य समीरजी ठाकूर आणि ड मध्ये उभे आहेत संतोषजी शेट्टी.
अ, कृपया आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करते आणि विनंती करते की आपण आम्हा सर्वांना भरघोस मताने विजय करा. येत्या पंधरा जानेवारीला होणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचं चिन्ह आहे कमळ आणि त्या कमळासमोरचं बटन दाबून अ, तुम्ही आम्हाला विजय करा. धन्यवाद. ह्या पनवेल महानगरपालिकेची येणारी दोन हजार पंचवीस सव्वीसची सार्वत्रिक निवडणूक लढणाऱ्या सर्वच महायुतीच्या उमेदवाराला येत्या पंधरा जानेवारी रोजी आपण त्यांच्या कमळासमोरील चिन्हाचं बटन दाबून भरघोस मतांनी विजय करा, ही आपणा सर्व नागरिकांना विनंती.